नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज दुपारी एक वाजता बारावीचा निकाल जाहीर होणार आहे, तो कसा बघायचा आपण सविस्तरपणे बघूया. निकाल बघण्यासाठी आपल्याला रोल नंबर आणि आईचे नाव आवश्यक आहे. मित्रांनो, निकाल बघण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व वेबसाईटच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या साईटवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट तुमचा निकाल बघू शकता. तर निकाल कसा बघायचा, maharesult dot N I C dot in या वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर मुख्य पृष्ठ ओपन होईल. एच एस सी निकाल दोन हजार चोवीस या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला नवीन पृष्ठभागावर पुनर्निर्देशित केले जाईल. त्यानंतर रोल नंबर आणि आईचे नाव टाका आणि सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तिथे तुम्हाला तुमचा रिझल्ट दिसणार आहे आणि त्याची तुम्ही प्रिंटआउट देखील घेऊ शकणार आहात. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.